भारतीय लष्कराने खरोखर फारच वेगळी आणि अभूतपूर्व कामगिरी केली. म्हणजे जी अचूकता, जी टेक्नॉलॉजिकल सुपर सुप्रमसी आपण दाखवली की लष्करी तळांवर अचूक हल्ले करणं, आजूबाजूला नुकसान न होता करणे, ही जी खासियत होती ती या हल्ल्यात दिसली. इथे एक गोष्ट आपण लक्षात घेतली पाहिजे की याबाबत शंभर टक्के मोदी आणि पर्रिकरांना श्रेय दिलं. दोन हजार चौदामध्ये अँथनीनी रिपोर्ट हा केला होता की शस्त्र घेण्यासाठी आमच्याकडे पैसे नाहीत. त्यामुळे भारतीय लष्कराचं, तिन्ही दलांचं मॉडर्नायझेशन, अद्ययावतता ही थांबलेली होती. आणि हे पर्रिकरांनी स्वतः नंतर सांगितलं, राफेलच्या वेळी बोलणी चालू असताना इतका तुटवडा होता की चौदा दिवस सुद्धा युद्ध चालवता येणार नाही किंवा दहा दिवस सुद्धा युद्ध चालवता येणार नाही अशी चौदामध्ये स्थिती होती.